महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे राज्य शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी योजनादूत हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शासकीय योजनांचा प्रचार प्रसार करावा लागणार आहे. या उपक्रमाअंतर्गत राज्य सरकारतर्फे प्रति महिना दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. पण जर तुम्हाला योजनादूत व्हायचे असेल तर त्यासाठी कुठे अर्ज करावा लागेल, कोणकोणत्या कागदपत्रांची गरज आहे, योजनादूत होण्यासाठीच्या नेमक्या अटी काय आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे संपूर्ण राज्यात पन्नास हजार योजनादूत नेमणार आहेत. ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागात योजनादूत म्हणून काम करावे लागणार आहे. यासाठी संबंधित उमेदवाराला दरमहा दहा हजार रुपये मानधन म्हणून दिले जाणार आहेत. तसेच योजनादूत म्हणून काम करण्याचा कालावधी साधारणपणे सहा महिने असणार आहे. सर्वप्रथम समजून घेऊ योजनादूत म्हणजे नेमकं काय. समाजातील वेगवेगळ्या घटकांच्या प्रगतीसाठी राज्य सरकारतर्फे वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. याच कल्याणकारी योजनांचा फायदा समाजातील प्रत्येक घटकाला मिळावा, त्या योजनांची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचावी म्हणून सरकारतर्फे प्रयत्न केले जात आहेत. या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. या योजनांची माहिती रांगेतल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचावी याची जबाबदारी योजनादूतांवर सोपवली जाणार आहे. राज्यातल्या विविध योजनांची माहिती सामान्य जनतेला देणे हे या योजनादूताचं काम असेल. योजनादूत होण्यासाठी अट काय? योजनादूत होण्यासाठी संबंधित उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. यासह उमेदवाराचे वय अठरा ते पस्तीस असणे गरजेचे आहे. उमेदवार हा कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे गरजेचे आहे. त्याचे बँक खाते आधारशी संलग्न असणे आवश्यक आहे. योजनादूत होण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे? तर योजनादूत होण्यासाठी तुम्हाला अगोदर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. त्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट साईजचा फोटो, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील अशी माहिती असणे गरजेचे आहे. अर्ज कुठे कराल? योजनादूत उपक्रमात सहभागी होण्यासाठी सात सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर या कालावधीत अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला H T T P double dot double slash Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळाला भेट द्यावी लागणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि spreadit YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.